खडकवासला ते फुरसुंगी बोगदा प्रकल्पाला राज्य सरकारची मंजुरी. प्रकल्पामुळे 3 TMC पाण्याची होणार बचत. हवेली, दौंड, इंदापूर, बारामतीला होणार फायदा.
खडकवासला ते फुरसुंगी या दरम्यान प्रस्तावित बोगदा प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. या प्रकल्पामुळे सुमारे 3 TMC पाण्याची बचत होणार असून बारामती, दौंड, इंदापूरला याचा मोठा फायदा होईल. खडकवासला ते फुरसुंगीपर्यंत बोगदा करावा अशी मागणी दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली होती. विधानसभा सभागृहात सुद्धा वेळोवेळी हा प्रश्न उपस्थित झाला होता. याबद्दल शासन स्तरावर अनेक बैठका घेण्यात आल्या. अखेर या प्रकल्पाला मान्यता मिळाल्यानं आमदार राहुल कुल यांच्या पाठपुराव्याला यश आलंय.
या 27 किलोमीटर लांबीच्या आणि जवळपास 2190 कोटी रुपये खर्च होणाऱ्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि यामुळे दौंड, बारामती आणि इंदापूर या येथील शेतकऱ्यांना जवळपास 3 TMC पाणी वाढून मिळेल. त्याचबरोबर शहरामध्ये जवळपास 12,000 कोटी रुपयाची जमीन ही वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रमासाठी उपलब्ध होणार आहे.
आमदार राहुल कुल यांच्या पाठपुराव्याला मोठं यश. खडकवासला फुरसुंगी या बोगद्याच्या कामाला राज्य मंत्रिमंडळाकडून प्रशासकीय मान्यता. त्यामुळे दौंड, हवेली, इंदापूर आणि बारामती तालुक्यामधल्या हजारो हेक्टर शेतीला लाभ होणार.
आमदार राहुल कुल यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. खडकवासला ते फुरसुंगी बोगदा प्रकल्पामुळे पाण्याची बचत होणार आहे. बोगदा प्रकल्पामुळे 3 TMC पाण्याची बचत होणार आहे. हवेली, दौंड, इंदापूर, बारामतीला याचा फायदा होणार आहे. हवेली.
राज्य मंत्रिमंडळाने खडकवासला प्रकल्पांतर्गत होणाऱ्या खडकवासला ते फुरसुंगी या 27 किलोमीटर लांबीच्या आणि जवळपास 2190 कोटी रुपये खर्च होणाऱ्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि यामुळे दौंड, बारामती आणि इंदापूर या येथील शेतकऱ्यांना जवळपास 3 TMC पाणी वाढून मिळेल. त्याचबरोबर शहरामध्ये जवळपास 12,000 कोटी रुपयाची जमीन ही वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रमासाठी उपलब्ध होणार आहे. आज जो एक ऐतिहासिक निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांनी घेतला, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो.
आमदार राहुल कुल यांच्या पाठपुराव्याला मोठं यश आल्याचं दिसतंय. खडकवासला फुरसुंगी बोगद्याच्या कामाला प्रशासकीय मान्यता अखेर मिळाली आहे. भूमिगत बोगद्यामुळे 3 TMC पाण्याची बचत होणार आहे. तर या बोगद्यासाठी 2200 कोटींचा खर्च सुद्धा अपेक्षित आहे. आणि या बोगद्यामुळे दौंड, हवेली, इंदापूर आणि बारामती तालुक्यामधल्या हजारो हेक्टरवरच्या शेतीला चांगलाच लाभही होणार आहे.
खडकवासला नवीन मुठा उजवा कालव्याची 34 किलोमीटर ही लांबी आहे आणि हा कालवा पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमधून जातो आहे.
आज राज्य मंत्रिमंडळाने खडकवासला प्रकल्पांतर्गत होणाऱ्या खडकवासला ते फुरसुंगी या 27 किलोमीटर लांबीच्या आणि जवळपास 2190 कोटी रुपये खर्च होणाऱ्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि यामुळे दौंड, बारामती आणि इंदापूर या येथील शेतकऱ्यांना जवळपास 3 TMC पाणी वाढून मिळेल. त्याचबरोबर शहरामध्ये जवळपास 12,000 कोटी रुपयाची जमीन ही वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रमासाठी उपलब्ध होणार आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.